आहे, माझ्या बापावानी आहे, कष्ट करतोय, माझं पोरगं बी कुठेतरी कष्ट करत असेल, असंच वनावना फिरत असेल, घेऊया याच्याकडनं 200 रुपयाचं. आणि भाळल्या आपल्या बायका साध्या भोळ्या.
त्याचं प्राइस कुठं आहे? प्राइस त्याचं कुठं आहे?
अहो हे दादा, हे काढा, हे काय आहे मला सांगा, कुठं आहे का काय आहे सांगा मला.
आहे की काय दिसतंय?
आणि हे नट काढून खोलायचं आत फक्त ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात मी खोललंय, ह्याच्यात फक्त 2 स्पीकर आहेत.
आत एकदम लहान स्पीकर.
दोनच राहते मामा.
हा, दोनच असतात. ते 8,000 रुपयाला तुम्ही विका.
ते पण कंपनीचं नाही.
तर ठेवूया आता, ठेवू.
नाही नाही, काढू द्या, त्याला घोडा लागू द्या, काय फरक पडत नाही.
नाही झाले झाले की
ही गरीब बिरीब नाही, तुम्ही भाळू नका याशनी,
काढतो दे मामा.
गरीब नाहीत ना हो, ते ना हो.
दुनिया जायला घोडा लावून जातात.
टीव्ही बघा, टीव्ही कसले हो?
तुम्ही पोलाव चढता की तो किती रुपये तुम्हाला मिळतात?
हा, ते आहेत की कष्ट कसलं आहे
हे दादा आपला या पोलावर चढतो, बल्ब बदलायला 50 रुपये मिळतात.
आणि मेहनत किती आहे त्याची.
ते कष्टात आहे.
परत फिरकू नकोस या बाजूला बरं का.
हे तुझं हे दे कुपन काढ, अजून बाकीचे भरपूर कागद आहेत. ही 20 कागद आहेत, म्हणून चिठ्ठ्या द्या 20. तुम्ही जर खोडलं आणि तुम्हाला ही वस्तू लागली तर तुम्हाला 200 रुपये भरायला लागणार. 200 रुपये भरलं, तुम्ही वस्तू घ्या, नंतर नका घेऊ. आपण काय म्हणतो, वरचे पैसे भरून मी वस्तू घेऊ शकत नाही, मग तुम्हाला ह्याला 200 रुपये द्यायला लागणार. मग आता ही 20 आहेत, अजून किती असतील? हे 20 जर कागद तुम्ही खोडली तर 20 गुणिले 200, 4000 रुपये ह्यो बिना नुसत्या या कागदाचं घेऊन जाणार घरी. वस्तू घ्या ना तर नका घेऊ. लक्षात आलं का तुमच्या? यांच्या स्कीम इथं 200 रुपये, 400 रुपये, 700 रुपये लोकांना हजेरी आहे दिवसाची, आणि दिवसाला 4-4 हजार रुपये नुसत्या या कागदाचं घेऊन जाणार. ह्याच्या मागे लय मोठा माणसाचा डोकं आहे.
क्या मला तिच्या.
हा,
काय काय घेऊन म्हटलं इसने.
मला दाखव इकडे, मला दाखव. ही 5वी 6वी वेळ असेल आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये, गावातली दुसरी वेळ आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमचा रोज 200-500 रुपये तुम्ही दिवसाला कमवता. दादा ऐका जरा काय सांगतोय ते, हे दाखव इथं. हा व्यक्ती अशा प्रकारचा व्यक्ती येणार, तुम्हाला म्हणणार हे कुपन फ्रीमध्ये घ्या. सर्वप्रथम मागे घे जरा. सर्वप्रथम सर्व माझ्या जे व्हिडिओ बघतात त्यांची माफी मागतो. सकाळी उठून शेतामध्ये गेलोय, शेतामधून इथं आलो, त्यामुळे ही अवस्था आहे आणि काम सोडून आलोय. हे कुपन तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार. हा व्यक्ती तुम्हाला कुपन फ्रीमध्ये देणार आणि तुम्हाला सांगणार की हे खोडा. जर याच्यामध्ये तुम्हाला काहीच लागलं नाही, काहीच लागलं नाही तर तुम्हाला हे 500 रुपये देणार. ते तुमची पहिली पायरी असते, तुम्ही तिथं गणता की 500 भेटणार आपल्याला, काही न देता, काही ना काहीतरी 100% लागणार, लागलं तर आपल्याला वस्तू मिळणार आहे. जर तुम्हाला खालच्या हे वस्तू दाखवले, 1 2 3 4 ह्या 5 वस्तू जर तुम्हाला लागल्या तर तुमच्याकडनं हे 200 रुपये मागणार आणि तुम्हाला ही वस्तू देणार. कुठली?
खायची.
स्पीकर, गॅस, इंडक्शन गॅस आहे, पंखा आहे, शिलाई मशीन आणि मोबाईल आहे.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 200 रुपयामध्ये तुम्हाला या वस्तू मिळणार, पण ह्या वस्तू तुम्हाला लागणारच नाहीत आणि ह्या वस्तू तुम्हाला दाखवायला ठेवणार याच्यामध्ये. हे खोल लवकर, हे खोल लवकर.
मामा, होम थिएटर है.
हे तुम्हाला दाखवायसाठी ठेवले त्यांनी की बाबा माझ्याकडे वस्तू आहे, तिकडे आहे, ते राहू खोलू दे. तुम्हाला फक्त दाखवायसाठी ठेवलंय की बाबा ह्या वस्तू माझ्याकडे आहेत आणि तुम्हाला 100% वस्तू कुठली लागणार? 8,000, 8,500, 8,500, 8,500. आणि ह्या वस्तू जर तुम्हाला लागल्या तर तुम्हाला सांगणार माझ्याकडे आता वस्तू नाही, 8,500 रुपये तुम्ही भरा, तुम्हाला उद्या वस्तू मी पोच करतो. ह्याच्यामध्ये काय आहे? टीव्ही आहे मोठा 32 इंची, HF deluxe गाडी आहे.
32 नहीं मामा, 26 इंची है.
26 इंची टीव्ही, HF deluxe आहे, कूलर आहे, वॉशिंग मशीन आहे, मार्बल गॅस आहे, फ्रीज आहे, टॉवर डिझाईन लॅपटॉप आहे. ह्या वस्तू तुम्हाला 8,000त मिळणार. एखादा तरी ह्याला जर भाडला, ह्याला 8,000 रुपये दिले तर ह्यो आपल्या गावात परत येणार नाही. आणि एकदा येऊन गेलेला आहे, मागे कोणाला तरी आपल्याला फसवलेला हा नाही. हा तुम्हाला दाखवतो, दादा चावी द्या, तुम्हाला दाखवतो हे कसं असतं स्कीम यांची. आता हे जर खोडलं, आता हा काय म्हणणार माझं नुकसान होतंय. तर ह्याच्याकडे एवढा बंडल आहे त्या कुपनचा, हे 4 आणि रुपये 8 आणि रुपयाची किंमत आहे. आता आपण सगळं खोडूयात वळीनं बघा.
मामा, आ जाओ, देख लो. मामा,
ह्याच्यात जर तुम्हाला काय वेगळं लागलं, हे दाखव, जवळ आहे, एकदम जवळ आहे.
मामा, कूपन मत खोलो ना.
हा तुला सांगतो मी काय लागलं तुम्हाला. टीव्ही, टॉवर फॅन आणि मार्बल चुला. हा टीव्ही लागला, टॉवर फॅन आणि चुला म्हणजे गॅस लागला तुम्हाला. आता हे काय म्हणणार, 8,500 रुपये भरा. तुझ्याकडे आहे का नाही आता गॅस आहे का?
हाँ, है ना मामा.
टीव्ही आहे का?
हाँ.
टीव्ही आणि गॅस आहे का?
हाँ ना मामा.
हा ठेव. हा हे घ्या.
होम थिएटर है. मामा, सगळे मत खोलो ना.
तू 2 मिनिटं थांब रे मित्रा.
मामा, ऐसा काम कर रहे हैं मामा, एक ही खोल लो, बहुत है ना, आप खोल लिए एक.
अरे हे तुझ्याकडे ढीग पडलेला आहे तुझ्याकडे. तुला सांगतो ना मी, तुमची स्कीम सांगतो जरा थांबा.
8,999.
हा हे घ्या, हे दाखव काय लागले
टीव्ही काय होते?
बघा, काय लागले वाचा जरा.
तेच मामा, सगळे मत खोलो ना मामा.
तेच लागलं. LED TV,
video चालू आहे, शांत बस.
तो ठीक है मामा, कोई बात नहीं, सगळे मत खोलो ना.
water fan, मार्बल चूल, मार्बल चूल 8,400
मला स्कीम देतो का? आमची केस गेली.
मामा जी, कार्ड मत खोलो ना.
हे मित्रा हे दाखव, वाच जोरात वाच जरा. हे वाच तिसरं.
इलेक्ट्रिक टीव्ही, टॉवर फॅन, तेच आहेत भाऊ.
मामा, सगळे कार्ड बर्बाद हो जाएंगे मामा.
होय, तीनला तेच आहे.
मामा, सगळे कार्ड मत बर्बाद करो ना मामा.
हे दिसतंय का?
ते बांध चल,
नाही थांबा थांबा, 2 मिनिट थांबा.
ते गोळा कर, गोळा कर आणि इथनं जा, परत येऊ
TV, LED, water fan,
हा थांब, नाही हो दादा
नकोस.
marble चूल.
थांबा की जरा, अजून पुढे लय विषय आहे.
थांबा, पाच पाच काढा बघू किती होते.
नाही
5 नाही 50 काढणार.
सगळी काढा बघू.
ह्याच्याकडे ढीक पडलेला आहे खूप. 2 मिनिटं थांबा जरा.
आहे ठीक, जा.
सगळ्याला सेमच दिले त्याने.
परत असं कधी इथल्या अडाणी महिला असते आता, आणि आता ते स्कीम घेऊन आलास परत सुशिक्षित माणूस असला तरच ते दाखवायचं, नाहीतर गपचूप निघून जायचं, बरं का?
आता ह्यो ह्यो तरी आहे. कोल्हापूरची आलेली तर कवरवाडीला होतो आम्ही त्या चुलतीच्या
हा
मी त्याला आल्या आल्या बोललो.
नादानं का नाही मी पण पागल
पोलीस केस करायला आमच्या अंगात
हे
झाली.
नाही तरी आम्ही चालून देणार
दाखव की, खोडलेलं दाखव की.
200 रुपयाचं
नाही.
थांबा थांबा थांबा.
मरस्तवर मार खाऊन
2 आम्हाला.
1 2 3 4 5 6.
ह्यो भैया तरी आहे, हे आली.
हे बघ, सगळ्यावर तेच आहे, तेच आहे.
हा हे काय आहे दिसतं का? LED TV.
LED TV,
ए जरा खोडा पटापट सगळ्यांनी खोडा.
tower fan, मार्बल चूल्स.
हे खोडा लवकर आणि दाखवा. खोडा हे खोडा,
1 2 3 4 5 6 7 7.
हे खोडा, हे खोडा, हाताने खोडा.
तेच आहे LED TV.
परत कधी असा येऊ नको बरं का?
दाखवा दाखवा, जा इकडं दाखव रे.
तुझा
थांब थांब.
हे दिसतंय का लिहिलेलं?
तुझा बचाव आहे नाही तर इथं तुला आता मारतील बी. पण आता तू बांधन आपला निस्तार निघून लवकर.
थांब.
अहो, तुम्ही इथंच फसता. आपल्या पोरागत आहे, आपल्या भावागत आहे, आपल्या बापावानी आहे.
कसं आहे का माहिती?
2 रुपयात आपण घेऊया.
प्रश्न आता हे प्रत्येक 8,000ची वस्तू लागली,
तेच आहे.
हे
8,000ची वस्तू.